नमस्कार, मी विशाल नरवाडे, सीईओ जिल्हा परिषद सांगली. आज पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस शिक्षक दिनाच्या निमित्ताने सर्व शिक्षकांना मी मनापासून शुभेच्छा देऊ इच्छितो. शिक्षक दिनाच्या दिवशी उत्कृष्ट काम करणाऱ्या शिक्षकांचा सन्मान पुरस्कार आपण करण्याचं ठरवलं होतं आणि त्या अनुषंगाने दरवर्षीप्रमाणे शिक्षण विभाग जिल्हा परिषद सांगलीतर्फे जिल्हा शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीस सव्वीस यासाठी अंतिम निवड करण्यात आली आहे. या निवड प्रक्रियेमध्ये पारदर्शकता तसेच विश्वास म्हणून आपण प्रत्येक शिक्षकाला त्यांचं स्वतःचं सादरीकरण करण्याची संधी दिली होती आणि त्यासाठी त्यासाठी गठीत करण्यात आलेल्या समितीमध्ये मी स्वतः शिक्षण अधिकारी आणि इतरही अधिकारी त्यामध्ये होते. अंतिम जी निवड झालेली आहे त्यामध्ये मी प्रत्येक तालुक्यातून एक शिक्षक आणि उर्दू आणि कन्नड मीडियममधून एक शिक्षक अशी निवड आपण केलेली आहे. मिरज तालुक्यातील गुंडेवाडी शाळेतील शिक्षक काकासो कदम निवड झाली आहेत. आटपाडी तालुक्यातील दिघची शाळेचे शिक्षक निलेश गोजारी, खानापूर तालुक्यातील वेजेगाव शाळेचे निलेश टकले, तासगाव शाळे तालुक्यातील वज्रचौंडे शाळेतील शिक्षक भानुदास चव्हाण, पळूस तालुक्यातील रामानंदनगर शाळेतील शिक्षक विष्णू रोकडे, जत शाळेतील वाळेखिंडी शाळेच्या शिक्षिका श्रीमती रिहाना नदाफ, कवठे महांकाळ तालुक्यातील आंगळगाव शाळेतील शिक्षक विनोदकुमार पाटील, कडेगाव तालुक्यातील पाडळी शाळेतील शिक्षक गोपाल श्रीमती गोपाल बाळकृष्ण पाटसुपे, शिराळा तालुक्यातील बांबवडे शाळेचे शिक्षक शिक्षिका गायकवाड आणि वाळवा तालुक्यातील शिक्षक दुधारी शाळेचे शिक्षक गिरीश मोकाशी, तसेच कन्नड माध्यमातील शाळेतील जत तालुक्यातील हिप्परगिवस्ती खोजनवाडी या शाळेच्या शिक्षिका श्रीमती भाग्यश्री होर्तीकर या सर्वांची निवड झालेली आहे. मी पुनश्च एकदा या सर्व निवड झालेल्या उत्कृष्ट शिक्षक यांचं अभिनंदन करतो आणि सर्व शिक्षक बांधवांना शिक्षक दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.